द्वारकाधीश साडी सेंटर. तर हा एक होलसेल साडी सेंटर आहे आणि हा आहे आपल्या पळस्पे फाट्यावर. नाही नाही त्यांच्याकडून घेऊ ना आपण काहीतरी, एवढा टेन्शन नाही घ्यायचा. तर हा एक नवीनच ओपन झाला आहे. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की पळस्पे फाट्यावर एक साय ह्यांचाच द्वारकाधीश साडी सेंटर हा ओपन होणार आहे नवीन. तर हा बघा, हाच एक ओपन झाला त्यांचा मस्त असा. आणि सुहानी म्हणजेच उर्फ अक्का, तर हिचं लग्न आहे. तर त्यांच्यात आता साडी म्हणजेच काय ते आपण बोलतो बस्ता, तर तोच बस्ता आपण आज बांधायला आलोय. हेच ते
नमस्कार नमस्कार. काय एकदम बढिया.
कशात मस्त ना आपले काका आहेत. तर हे सर्व आपले जो जुना पनवेलमध्ये जो शॉ शॉप आहे ते आपल्याला प्रत्येक वेळी मदत करत असतात शॉपिंगसाठी. आपला सागर भाऊ कुठे आहे?
आहे आहे सागर वर जा ना, वर आहे का सागर?
कुठे आहे? बोलवा त्याला. अरे हां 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 शेठ नमस्कार. सागर भाई कुठे आहे?
वरती वरती कोमामध्ये.
वर काय करतोय तो?
नाही नाही गिरेक करतो रे.
कोमामध्ये. तर हा एक नवीन शॉप आहे. तुम्हाला आता मी सावकाश सावकाश यांना सर्व दाखवतो जे पण तुम्हाला बघायचं आहे. त्याआधी आपण बाप्पाचं दर्शन घेऊया. इथं बघताय श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा फोटो आहे, मूर्ती आहे, गणपती बाप्पा, श्री स्वामी समर्थ, नंतर त्याच्यानंतर आपली महालक्ष्मी आहे आणि कृष्ण आणि राधा, असं काही शॉप आहे नवीन. तर मी पहिलेच तुम्हाला आहे ना अगोदर सर्व दाखवतो आणि मग ह्यांची जी काही शॉपिंग आहे म्हणजेच सुहानी नवरीची ती आपण नंतर बघूया शॉपिंग काय आहे ती. तर हे बघा, हे असं कलेक्शन आहे. हे सर्व घागरा, हा सर्व घागराचं कलेक्शन आहे खाली. ठीक आहे, तर चला बघूया आता वरती चाललो आहे. आणि हे बघा लय भारी असे डिझाईन वगैरे केलेले आहेत. हे बघा आपण, तर जे पण तुम्ही मागचे व्हिडिओ बघितला ते सर्व ह्याच शर्टवर आहेत, कारण सेम डे आपण तीन ब्लॉग केले आहेत. तर चला वरती जाऊया आणि ब्लॉग चालू करूया.
हा बघा, ओ हो, हे आपले सागर भाऊ, सागर भाऊ इथं पण आहे बघा. <laughs> याला तुम्ही आता बघितलात, दोन तीन व्हिडिओमध्ये बघितलात, भारी आहे, मस्त मस्त, लय भारी वाटलं. अरे लय मोठा आहे यार, खरंच लय मोठा आहे,
हा भरपूर. इकडे पूर्ण व्ही I P showroom आहे, म्हणजे दोन हजार प्लस वरती.
मस्त मस्त आहे ना.
हा, इकडे सगळ्या कमी रेंजच्या, म्हणजे दोनशे रुपयापासून पुढे.
त्या साईडला अच्छा,
इकडे व्ही I P showroom आहे. इकडे पूर्ण आपलं दोन हजार पासून पुढे भेटेल.
हे बघा दोन हजारपासून साड्या बघताय तर ह्या साईडला आहेत, आणि जे तुम्हाला नॉर्मलमध्ये प्राईजमध्ये साड्या पाहिजे असतील तर ह्या साईडला, आणि भरपूर मोठं आहे. वा, लय भारी कलेक्शन आहे बघा. पाहिजे ते डिझाईन तुम्हाला पाहिजे ते कलर, एज मॅचिंग वगैरे सर्व, म्हणजे तुम्ही एक एक मॅचिंग वगैरे करताय त्यासाठी तुम्हाला सर्व इथे मिळून जातील.
तुम्हाला बोललो होतो ना, जेवढे शंभर बसते बसतील बोललो होतो, एवढं मोठं शॉप आहे.
नाही नाही भारी आहे, मस्त. मला वाटलं नव्हतं तू इथे असशील, मला वाटलं तू तिकडे बंद आहे आज.
आज तिकडे बंद ठेवलं ना, बंद ठेवलं आज, आजच्या दिवस बंद ठेवलं.
अच्छा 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 अच्छा,
या निवांत बसा.
निवांत बसा, काय का टेन्शन नका घेऊ. हे बघा, ही नवरी आहे, नवी नवरी आहे. ए कधी लग्न आहे? चोवीस पंचवीस एप्रिलमध्ये. मस्त असे साड्या दाखव जबरदस्त.
अरे कशी पाहिजे मला सांगा फक्त साडी. चॉईस तर होणारच हे शंभर टक्के.
तर आपली मंडळी आहे ना सर्व, ही बघा ह्या साईडला आपली मंडळी सर्व बसली आहे आणि हा आहे शॉप. तर चला मी तुम्हाला आता एक शॉपची झलक दाखवतो, झलक. हे बघा, हे सर्व एक मॅचिंग आहे सर्व ह्या साईडला, तुम्हाला पाहिजे तसे पाहिजे त्या रेटमध्ये. हे बघा, हा सर्व कलेक्शन आहे, किती मोठा आहे बाप रे. जे तुम्ही आपले आपल्या चॅनलवर जे व्हिडिओ दोन बघितलात ना त्याच्यापेक्षा हा कितीतरी मोठा आहे. हे बघा साड्या वगैरे बघा,
तुमच्या गावातली मुलगी आहे म्हणून हे पण सांग.
हा जेवढा पण तुम्हाला कलेक्शन दिसतोय ना लय भारी आहे. पाहिजे तसे कलर आहे तुम्हाला, पाहिजे ते डिझाईन आहे आणि पाहिजे तेवढे व्हरायटीज आहेत. बायकांना काय पाहिजेत, जे पाहिजे तेवढे, म्हणजे जेवढे व्हरायटीज असतील तेवढे कमी बायकांसाठी, म्हणून त्यासाठी हे सर्व डेकोरेशन आहे. हा बघा एक मॅचिंग, सर्व एक मॅचिंग. हे बघा पाहिजे ते साड्या आहेत, मस्त मोठा शॉप आहे एकदम आणि मस्त चांगली माणसं आहेत. हे सर्व इथं आपल्या आता मंडळी बसली आहे आणि हे लोक हे बघा त्या ताईंनी आहे ना साडी वेअर करून बघितली आहे, खूप चांगली वाटतं, कलर पण चांगला आहे. आपली मंडळी काय करते बघूया.
कौन सा कलर दिखाते आपके हिसाब से?
ही एक पैठणी आहे, मुनिया पैठणी. कलर ऑप्शन भेटतील, कलर आहे नाही याच्यामध्ये नाही, नाही तुम्ही नेलेला पॅटर्न वेगळा आहे. मी गावी होतो का नाही. तुम्ही पॅटर्न बघा, कलर्स वगैरे मी देतो तुम्हाला. हा पण कलर छान आहे बघा. आणि ही ही एक सुंदर साडी बघा, कांजीवरम आहे. म्हणजे डिसेंट वाटेल का, वेगळा लुक आहे. साडी घातल्यावरती खूप सुंदर वाटेल. कलर ऑप्शन भेटणार. कलर आता हा नवीन पॅटर्न आहे, हा पॅटर्न तिकडे नाही, त्या शॉपमध्ये नाही. तुम्ही जी साडी त्या दिवशी नेली ना माझ्याकडून, तुम्ही जी साडी नेली ना दोन हजारला, त्याच्यामधलीच साडी आहे ही. फक्त त्याला सोरसची आहे तुमच्या साडीला. टिकली आहे, टिकली स्टोन आहे, हिला सोरसची नाही. कपडा वगैरे सेमच कपडा आहे, एकदम डिसेंट वाटेल ताई. तुला जर पाहिजे असेल ना तर ट्राय करून पण दाखवतो, असं काय नाही. हा दाखवतो चल. नाही याच्यातले पहिले कलर बघून घ्यायचे का? कलर्स बघा पहिले याच्यातले.
तुला जी पाहिजे ना ती चॉईस कर कलर आणि मग वेअर करून बघ.
हा तुम्हाला जो कलर पाहिजे तो बघा, नंतर मग ड्रेप करून दाखवतो. कलर ऑप्शन दाखवतो याच्यामध्ये. हा इकडे बस, तिकडे.
अरे ही कितीला आहे ऑरेंज?
ह्याच्यामध्ये ब्लाऊज आहे ना भरलेला आहे ताई. ह्याच्यामध्ये पण एक ब्लाऊज भरलेला आहे, दादांना आवडलं. ह्याच्यामध्ये ब्लाऊज आहे ना भरलेला, ऑलरेडी भरलेला ब्लाऊज आहे. खूप सुंदर साडी आहे पण पैठणी आहे. हे बघ, प्रियंका ताईला देऊ काही? हा दादा
मग आता का मी नेसणार आहे काय साडी?
ब्लाऊज भरलेला आहे, ब्लाऊज हाताला ही बॉर्डर. त्याच्यामध्ये कलर दाखवू का?
हा एक आता कलर चॉईस केलेला आहे आणि तो आता वेअर करून बघतोय अक्का. नाव आहे तिचं नवरीचं सुहानी, पण तिला अक्का बोलतो आम्ही प्रेमाने.
राधिका कलर कॉम्बिनेशन छान आहे. जरा जरा साडी द्या द्या.
बघा
भेटेल ना, भेटेल भेटेल.
ये दिखा देना एक बार, ये ये आपको कौन सा लग रहा है मैडम ये दोनों में से? ब्लू और
तर हा आपला सागर मित्र आहे. तुम्ही एक ते दोन व्हिडिओमध्ये या सागर मित्राला तुम्ही बघितला असाल. तर तुम्ही फक्त साड्या चॉईस करा आणि जे पण तुम्हाला जे चॉईस कराल ना साड्या, तर तुम्हाला तो वेअर करून स्वतः वेअर करतो आणि व्यवस्थित एकदम पद्धतशीर वेअर करून तुम्हाला दाखवतो.
काही कुठे कुठे
ये ब्लाउज है.
बघा कशी वाटते काही.
ठीक है sir, okay, thank you.
त्याच्यावरती ब्लाऊज वगैरे येणार ना, खूप सुंदर वाटतं. काही खूप गावाला पंधरा दिवस पाहिजेत ना तुम्ही
त्याचा नको टेन्शन घेऊ तू.
बघा दादा, हे छान आहे.
ही तिसरी साडी ना, साडी नंबर तीन.
हा आज पण घ्या. वर कांजीवरम आहे, पैठणी होते म्हणून.
या साडीची काय प्राइस आहे
हा दोन हजार पन्नास
आणि किती ऑफर काय, डिस्काउंट?
होईल, दहा टक्के डिस्काउंट
डिस्काउंट आता डिस्काउंट आता हा ओपनिंगचा डे आहे ना, मग काय डिस्काउंट वगैरे काय ऑफरमध्ये काय
करून देईल तुम्हाला.
देतील करून, देतील करून, काय टेन्शन नाही.
तुमच्यासाठी काय टेन्शन नाही, करून देईल.
साड्या बघा.
पहिल्या स्टार्टिंग आलेच ना ताई, तेव्हा त्यांना साडे भारी वाटते.
कलर बेस्ट येत आहे, सुंदर लेमन शेड येतो.
बरं, काय प्रा प्राईस काय याची?
Three eight five zero पन्नास.
Three eight five zero.
हां,
आणि डिस्काउंट करून किती?
Twenty percent
Twenty percent discount. कितीपर्यंत येणार?
साडेतीन साडे सातशे रुपये कमी होतो, म्हणजे एकतीसशेपर्यंत येईल संपूर्ण, तीन हजार शंभर.
तीन तीन हजार तीन हजारपर्यंत येणार. हे बघ,
ब्लाऊज आला ना, फिफ्टी पर्सेंट ब्लाऊज आहे. ब्लाऊजला पण हायलाईट केलेले आहे, म्हणजे बॉर्डर सुंदरच वाटेल ब्लाऊज. सुंदर दिसते.
या साडीची किती आहे प्राईस? सहाशे. डिस्काउंट करून येईल ना कमी करून?
चारशे रुपये.
दोनशे रुपये डिस्काउंट म्हणजे सहाशे, चारशे रुपये, चारशे रुपयामध्ये साडी मिळेल तुम्हाला ही, साडेतीनशे ते चारशेमध्ये. जवळ आहे ना जरा, एक फोटो पण घे.
आला ना? एक मिनिट थांबा, मग चालू केली.
हे दोन साड्या आमच्या वहिनी साहेबांसाठी घेतलेत. आणि ही आहे नवरीबाईची शॉपिंग. एक दोन तीन चार पाच साड्या. अजून काय करतायत बघूया.
कपडा चांगला आहे.
गो
हा कपडा चांगला आहे. हा कपडा हे काय मिळेल
चला, झालं ना, चला बिल करूया आता, बस झालं, भूक लागली आता मला पण. चला ए फायनली बिल करून घ्या फटाफट फटाफट.
आणि भाऊ, ती साडी सेम त्या दुकानात नेऊन ठेवा. मी मला तशीच पाहिजे, कलर पण तोच पाहिजे.
हाय हाय ती साडी.
अरे हे पण इथेच आहेत तुम्ही सगळे, की सगळे इथेच आलात की काय?
हा सगळ्यांना
हा सगळे आज इथेच बघायला मिळत आहेत.
हे बिल वेगळे करा आणि एक चारशे दोन करा.
चांगलं आहे, हँडल पण मस्त करतो.
म्हणजे तो बंदच ठेवला शॉप.
आज बंद करा.
अच्छा बरोबर, मग बरोबर इथेच सगळे आले आहेत. आणि आपले हे सागर भाऊ, सागर भाऊ पुन्हा एकदा धन्यवाद आमचा स्वागत केल्याबद्दल.
या
ठीक आहे, चला येऊ नेक्स्ट टाइम, पुन्हा एकदा येऊ, पुन्हा एकदा भेटू तुम्हाला.
चला.
हां चला चला चला, झालं, चला. तर फायनली शॉपिंग वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही निघतोय.
चला तर शेवटचे हे दोन साडे बघा. ही आहे साडेनऊ हजार आणि ही काहीतरी मला वाटते आठ साडे हजार बोलले. तर चला एकंदरीत हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि कमेंट करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी आपली सर्व खरेदी झाली. चला टाटा, बाय बाय.